नमस्कार मित्रांनो, आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील एका अनोख्या पण अजूनही बऱ्याच जणांना माहीत नसलेल्या गावाची सफर करणार आहोत. माचाळ हे गाव कोकणातील मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध होत आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे इथलं थंड हवामान, दाट जंगल आणि डोंगराळ निसर्ग सौंदर्य. माचाळ गाव एका डोंगरावर, एका उंच पठारावर वसलेलं आहे आणि चारही बाजूनी घनदाट जंगलाने वेढलेलं आहे. इथे आल्यावर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात एक वेगळाच आनंद मिळेल. पावसाळ्यात इथल्या धुक्याने झाकलेल्या डोंगररांगा आणि हिरवगार दऱ्या स्वर्गसुखासारख्या वाटतात. गावात अजूनही जुन्या पद्धतीची मातीची सारवलेली घरे पाहायला मिळतात, जिथे इथल्या पारंपरिक जीवनशैलीची साक्ष देतात. आपण अनेक किल्ले पाहिले असतील, पण माचाळ दुर्ग हा अजूनही बऱ्याच लोकांसाठी अनभिज्ञ आहे. हा दुर्ग दुर्गम जंगलात असून तिथे पोहोचण्याचा प्रवास एक अद्भुत अनुभव आहे. इथून कोकण आणि सह्याद्रीचा अफाट निसर्ग सौंदर्याचं दर्शन होतं. इतिहास आणि अध्यात्मक याची सांगड घालणारे अजून एक खास ठिकाण म्हणजे मुचकुंदी ऋषीची गुहा. या दाट जंगलात लपलेल्या या गुहेचा उल्लेख पौराणिक ग्रंथामध्ये आढळतो. इथे आल्यावर एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळते. तुम्हाला दुर्गम गडकोट, घनदाट जंगल, सुंदर निसर्ग आणि शांतता हवी असेल तर माचाळपेक्षा उत्तम ठिकाण नाही. मित्रांनो, तुम्हाला निसर्गाच्या कुशीत हरवायचं असेल तर माचाळ गावी नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एक नवीन ठिकाणी एक नवीन सफरीसह.